प्रेक्षको हो नमस्कार. The state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण maan khatav vidhansabha मतदारसंघामध्ये शेखर गोरे यांची भूमिका निर्णायक ठरणार या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. maan khatav vidhansabha मतदारसंघाचा आमदार कोण होणार याबाबत वेगवेगळ्या चर्चा maan khatav vidhansabha मतदारसंघामध्ये ऐकायला मिळत आहेत. maan khatav vidhansabha मतदारसंघाची जागा महाविकास आघाडीमध्ये शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सुटण्याची दाट शक्यता आहे. तर दुसऱ्या बाजूला maan khatav vidhansabha मतदारसंघामध्ये महायुतीकडून भारतीय जनता पक्षातर्फे विद्यमान आमदार जयकुमार गोरे हे चौथ्यांदा विधानसभा निवडणुकीच्या मैदानामध्ये असतील. परंतु जयकुमार गोरे यांच्या विरोधात महाविकास आघाडीचा उमेदवार कोण असेल याबाबत सध्या मोठ्या प्रमाणात सस्पेन्स दिसत आहे. कारण महाविकास आघाडीकडून maan khatav vidhansabha मतदारसंघामधून निवडणूक लढवण्यासाठी अनेक नेते इच्छुक आहेत. यामध्ये प्रामुख्याने माजी सनदी अधिकारी prabhakar deshmukh, abhaysingh jagtap, त्याचबरोबर जिल्हा बँकेचे संचालक अनिल देसाई, त्याचबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आणि जिल्हा बँकेचे संचालक शेखर गोरे, त्याचबरोबर काँग्रेस पक्षाचे ranjeet deshmukh यांच्यासारखे मातब्बर नेते विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. परंतु महाविकास आघाडीकडून उमेदवारी शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळण्याची दाट शक्यता असल्यामुळं प्रभाकर देशमुख यांचं नाव खरं तर आघाडीवरती दिसत आहे. परंतु जर maan khatav vidhansabha मतदारसंघामध्ये निवडणूक तिरंगी झाली तर त्याचा थेट फायदा हा विद्यमान आमदार जयकुमार गोरे यांना मिळतो, हे गेल्या 3 विधानसभा निवडणुकीमध्ये दिसून आलेलं आहे. त्यामुळं 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये निवडणूक लढलेले शेखर गोरे कोणती भूमिका घेतात याकडं मान खटावमधील जनतेचं लक्ष लागलेलं आहे. कारण शेखर गोरे यांना मानणारा मतदार वर्ग हा maan khatav vidhansabha मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. 2014 मध्ये शेखर गोरे यांनी राष्ट्रीय समाज पक्षाकडून निवडणूक लढवली आणि जवळजवळ 52,000 मते मिळवली. तर 2019 मध्ये शेखर गोरे यांनी शिवसेना या पक्षाकडून maan khatav vidhansabha मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि जवळजवळ 37,000 मते मिळवली. म्हणजे गेल्या दोन विधानसभा निवडणुकीचा विचार केला तर 40 ते 50 हजार मते ही शेखर गोरे यांना सरासरी maan khatav vidhansabha मतदारसंघामध्ये मिळालेली आहेत. जर महाविकास आघाडीचा उमेदवार maan khatav vidhansabha मतदारसंघामधून निवडून यायचा असेल तर त्या उमेदवाराला शेखर गोरे यांचा पाठिंबा मिळवणं किंवा शेखर गोरे यांची ताकद त्या उमेदवाराच्या पाठीशी असणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे मान खटावचा आमदार कोण होणार हे एक प्रकारे शेखर गोरे हेच ठरवणार आहेत, कारण त्यांच्या राजकीय ताकदीकडं दुर्लक्ष करून चालणार नाही. हे महाविकास आघाडीला किंवा महाविकास आघाडीतील नेत्यांना चांगलंच माहीत आहे आणि विशेष करून शरद पवार यांना हे चांगलंच माहीत आहे. मागील 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये जयकुमार गोरे यांचा निसटत्या मतांनी विजय झाला, म्हणजेच 2995 मतांनी विजय झाला. तर 2 नंबरची मते ही प्रभाकर देशमुख यांना मिळाली, तर 3 नंबरची मते ही शेखर गोरे यांना मिळाली. जर शेखर गोरे यांनी या विधानसभा निवडणुकीत उमेदवारी अर्ज किंवा निवडणूक लढवण्याचा निर्णय न घेता जर महाविकास आघाडीच्या उमेदवाराला पाठिंबा दिला तर अर्थातच महाविकास आघाडीचं पारडं हे maan khatav vidhansabha मतदारसंघामध्ये जड होऊ शकतं किंवा त्याचा फायदा महाविकास आघाडीच्या उमेदवाराला होऊ शकतो. जर शेखर गोरे यांनी विधानसभा निवडणूक लढवण्याचं ठरवलं तर लढत ही तिरंगी होईल आणि तिरंगी लढतीमध्ये जयकुमार गोरे यांचा फायदा होऊ शकतो, असं सध्याचं राजकीय समीकरण maan khatav vidhansabha मतदारसंघामध्ये दिसत आहे. त्यामुळं शेखर भाऊ गोरे कोणती भूमिका घेतात याकडं मान खटावमधील जनतेचं खरं तर लक्ष लागलेलं आहे. सध्या शेखर गोरे हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षात आहेत आणि हा पक्ष महाविकास आघाडीचा एक भाग आहे. त्यामुळं महाविकास आघाडीचे नेते म्हणून शेखर गोरे महाविकास आघाडीच्या उमेदवाराचं काम maan khatav vidhansabha मतदारसंघामध्ये करणार की स्वतंत्रपणे आपली उमेदवारी जाहीर करून निवडणूक लढवणार, हे पाहणं खरं तर उत्सुकतेचं आहे. परंतु येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत मान खटावचा आमदार कोण होईल ते शेखर गोरे यांच्या भूमिकेवरतीच खरं तर अवलंबून असेल, कारण त्यांची राजकीय ताकद ही मोठी आहे. त्यामुळे एक प्रकारे महाविकास आघाडीकडून जरी अनेक नेते उमेदवारीसाठी इच्छुक असले तरी सुद्धा शेखर गोरे कोणती भूमिका घेतात यावरतीच खरं तर महाविकास आघाडीच्या उमेदवाराचं भवितव्य maan khatav vidhansabha मतदारसंघामध्ये खरं तर अवलंबून आहे. म्हणजे एक प्रकारे शेखर गोरे हे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत किंग मेकरच्या भूमिकेत पाहायला मिळतील. जर त्यांनी महाविकास आघाडीबरोबरच राहण्याचा निर्णय घेतला आणि महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या पाठीमागं आपली संपूर्ण ताकद त्यांनी लावली तर अर्थातच महाविकास आघाडीचा उमेदवार विजयी होऊ शकतो. हे मागील 3 विधानसभा निवडणुकीतील समीकरणावरून तर सध्या तसं चित्र दिसतंय. म्हणजे एक प्रकारे शेखर गोरे यांची भूमिका ही maan khatav vidhansabha मतदारसंघामध्ये निर्णायक ठरणार हे मात्र नक्की. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.